नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता बाहेर निघालेली असते, तेव्हा ती इश्कीला आता जोरजोरात आवाज देत असताना जीजी आता हॉलमध्ये सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. तेव्हा जीजी आता सगळ्यांना म्हणू लागते, चला चला बरं पटकन, मी सगळ्यांसाठी ना आलं घालून मस्त असा चहा करून आणलाय, चला बरं घ्या पटकन, असे म्हणून जीजी आता सगळ्यांना चहा देत असते. त्याच वेळी जीजी आता मंजिरीच्या हातात चहाचा कप देते. मंजिरी आता चहा तो पेणार तेच लगेच राया तिच्या हातून कप हिसकावतो आणि म्हणू लागतो, मिस फायर थांब. तेव्हा लगेच आता सर्वजण रायाकडे बघू लागतात. जीजीला मात्र राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे सगळं काय, तुला हा चहा भेटणार नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी तसं नाही आहे हो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ राया, तुला जर चहा प्यायचा असेल तर मला सांग, आपल्याकडे मी बनवून देते ना चहा, त्यांचा कशाला घेतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मिस फायर जे काही खाईल पिईल ना त्याची आधी चेकिंग होणार आहे, ते ओके आहे की नाही बघावं लागेल ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला, ओके आहे की नाही म्हणजे काय म्हणायचं आहे सांग ना. अरे मी तिची जीजी आहे, आई आहे मी तिची, आणि मी तिच्या चहात असं काय टाकणार आहे ज्यामुळे तुला चेकिंग करावी लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही काय बी टाकणार नाही, तुम्ही तिच्या आई आहात, पण उगाच दुसऱ्यांनी काही टाकायला नको म्हणून मला मिस फायरला जे काही खायचे प्यायचे ना ते आधी चेक करावं लागेल, असे म्हणून आता लगेच राय एक घोट चहाचा पिऊन बघतो आणि म्हणू लागतो, वा भारी चहा झालाय, नाही नाही काही प्रॉब्लेम नाही यात, मिस फायर घे तू पिऊन टाक हा चहा. तेव्हा लगेच आता इथे जीजी ओरडते आणि म्हणू लागते, अरे राया आता काय उष्टा चहा प्यायला देतो का तिला, तुझा उष्टा पिणार आहे का ती, अजिबात पिणार नाही तुझा उष्टा चहा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग जीजी हा चहा काय करू मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं कर तू ओत माझ्या डोक्यावर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच होतो का जीजी. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, अरे राया तू पितो चहा. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, आणि हे बघ राया, आमच्या मुलीची काळजी घ्यायला तिचे आई वडील आम्ही सुरक्षित आहोत अजून, त्यामुळे तुला उगाच चेक इन वगैरे करायची गरज नाही. रुजिदा जा बरं मंजिरीसाठी एक कप चहा बनवून आण बरं, असे म्हणून आता लगेच इथे रुजिदा आतमध्ये मंजूसाठी चहा आणण्यासाठी जाते. तेव्हा लगेच राया आता तो चहा पिऊ लागतो. त्याच वेळेस जीजी आता शशिकलाला म्हणू लागते, शशिकला तुझ्या पाहुण्यांना समजावून सांग, आमच्याकडे इकडे दखल घालू नको म्हणावं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, का सांगू मी, नाही सांगणार मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं पण तुझा पाहुणा आहे ना तो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, माझा जरी पाहुणा असला ना तरी तुमच्या मुलीचा तो पार्टनर आहे आणि तुमची मुलगी गावभर हिंडत असते, तिचा मित्र आहे ना तो, सगळे गाववाले बोलतात, त्यामुळे जर समजून सांगायचं असेल ना तर तुमच्या पोरीला सांगा, मी माझ्या पाहुण्याला काहीही सांगणार नाही. आणि राया तू हवं तोपर्यंत या घरात राहू शकतो, कारण हे घर तुझंच आहे, असे शशिकला आता रायाला म्हणू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल काकू, तुम्ही म्हणताय तसंच, मी जेव्हा राहायचं तेव्हा राहील. तेव्हा लगेच आता इकडे आतमधनं शशिकला लगेच इश्कीला आवाज देते. तेव्हा ईशा बाहेर येते आणि म्हणू लागते, राया बाय, आम्ही निघालो.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो चालेल चालेल, स्वीट ड्रीम. तेव्हा ईशा म्हणू लागते, अरे ते स्वीट ड्रीम झोपण्याच्या वेळेस असतं रे, बाहेर जाण्याच्या वेळेस नाही. तेव्हा लगेच आता शशिकला तिच्या डोक्यात चापट मारते आणि म्हणू लागते, झालं तुझं झालं, चल पटकन, असे म्हणून तिला बाहेर ओढतच घेऊन जाते. आता मात्र हे सगळं रायाने चहा वगैरे कसा चेक केला हे आता इथे जयने डोकावून बघितलेलं असतं. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, हा रायाना जरा आतीच करतोय, अशाने तर मिस फायरच्या पोटात हे वीज जाऊ शकत नाही, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता रुजिदा मंजूसाठी दुसरा चहा घेऊन येते आणि लगेच मंजूच्या हातात चहाचा कप देते आणि म्हणू लागते, मंजू घे पिऊन चल पटकन. आता मंजुरी चहा पिणार तेच राया पुन्हा तिच्या हातून कप हिसकावून घेतो. आता मात्र लगेच मंजुरी मनाशीच म्हणू लागते, आता जर हा चहा रायाने उष्टा केला ना तर जीजी संतापेल आणि मग जीजी काय बोलेल ना सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता सर्वजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राया लगेच आपल्या हातावरती थोडासा चहा ओततो. आता तो चहा खूप गरम असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय, तुला चटके बसतील, किती गरम आहे ते. तेव्हा लगेच राया आपल्या तळहातावरती थोडासा चहा ओततो आणि पिऊन बघतो आणि म्हणू लागतो, काय नाही, काही प्रॉब्लेम नाही मिस फायर, तू पिऊन टाक. आता बघा जीजी, तुमचा कप मी उष्टा केलेला नाही आहे, थोडासा चाखून बघितलाय फक्त. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी तो चहा पिऊ लागते. त्याच वेळेस आता मंजिरी रायाला म्हणू लागते, राया तुझ्या हाताला चटके बसले असतील. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही कुठे काय, काहीच नाही मिस फायर. आता मात्र जीजी रायाकडेच बघू लागते. तर इकडे रूममध्ये आता जय कॉटवरती बसलेला असतो. त्याच्या हातात आता ते दवावाल्याने दिलेले विषाच्या 4 पुड्या असतात. तेव्हा लगेच आता जय त्या पुड्यांकडे बघतो आणि म्हणू लागतो, बंदुकीची गोळी जेवढं पटकन काम करणार नाही ना तेवढ्या या पुड्या पटकन काम करणार आहे. एकदम माणूस खलास. मंजिरी आता बघ मी तुझी अशी वाट लावणार आहे ना की बघ तो राया काही करू शकत नाही, फक्त डोळ्याने बघत राहील, कारण त्याला कळणारच नाही तुझ्या पोटात हे विष कशी गेलं काय गेलं. हे बघ आता तो राया इकडे चहाची चेकिंग वगैरे करत बसलाय हो की नाही, पण कसं कळणार त्याला यात विष टाकलं की नाही टाकलं. त्याच वेळेस आता लगेच जय एक एक पुडी खाली टाकू लागतो आणि म्हणू लागतो, या 4 पुड्या अजून एक पुडी कुठे गेली, असे म्हणून तो जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, अजून एक पुडी मंजिरीच्या पोटात पोचली पण. आता मात्र लगेच जय जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया पुडी पोटात पोचेपर्यंत तुला पत्तासुद्धा लागणार नाही. आता बघ तुझ्या मिस फायरचं तुझ्या डोळ्यादेखत कसं वाटोळ होतंय ते, तू काही करू शकत नाही राया, असे म्हणून जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच धावतच निखिल जयच्या रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, जय सर बाहेर बघा कोण लोकं आलीत, खूप आरडाओरडा करतायत. तेव्हा जय म्हणू लागतो, काय कोण लोकं आलीत, असे म्हणून जय आता धावतच इकडे बाहेर आलेला असतो. आता मात्र बाहेर गावातील बरेचसे लोक बायका जमा झालेले असतात आणि जयच्या नावाने आता नारेबाजी करत असतात. जयने आमची कामं अडवली, आमच्याकडनं पैसे घेतले असे जोरजोरात ओरडत असतात. आता हवालदार कदमही तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, थांबा थांबा, हे सगळं काय चालू आहे, काय प्रॉब्लेम आहे तुमचा. तेव्हा लगेच आता एक माणूस म्हणू लागतो, जय साहेब जेव्हापासून तुम्ही पंढरपुरात आलात ना तेव्हापासून आमचे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, तुम्ही आमच्याकडनं काम करून घेत घेता पण आमचं काम करत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच गावातील माणूस म्हणू लागतो, तुम्ही आमच्याकडनं पैसे घेतले, तुमच्या या हवालदाराने तुमच्या नावाखाली आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, मग आमचं काम करून द्यायला काय झालं, किती दिवस झाले? आणि पोलीस स्टेशनला गेलं की तुमचा हवालदार म्हणू लागतो की साहेबांनीच तुमचं काम अडवलं आहे, तुमचं काम होणार नाही, नेमकं चालू आहे तरी काय? त्याच वेळेस आता लगेच दुसरा माणूस म्हणू लागतो, अहो साहेब, माझ्या जागेवरती एका माणसाने दारूचं दुकान चालू केलं गुंडाने, तरीही तुम्ही त्याला काही म्हणत नाही. आणि त्याला जर काही म्हणायला गेलं तर तो गुंड म्हणतो की मला पोलिसांची साथ आहे, माझे पोलिसांना हप्ते जात आहेत, हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस एक बाई म्हणू लागते, मला गावातील गुंड छेडतायत, बाहेर पडणंही मुश्किल झालं, पण तरीही तुम्ही काहीच करत नाही. आणि माझ्या नवऱ्याने तर मला धक्के मारून घराबाहेर काढलं, पण तरीही तुम्ही त्याचीच बाजू घेऊन बोललात. त्यामुळे ना जयसाहेब तुम्ही फार चुकीचं वागताय, हे सगळं वागणं बंद करा. आता मात्र जीजी नाना सर्वजण त्या माणसांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही नका काळजी करू, कसं आहे ना मी आज पोलीस स्टेशनला गेलो नाही ना म्हणून या सगळ्या लोकांची कामं खोळंबली आणि म्हणून तर मी यांना इकडे बोलावलं. तेव्हा लगेच रायासमोर येतो आणि म्हणू लागतो, काय काय विषय घोरपडे हा, आणि इकडे का आलीत ही लोकं, काय चालू आहे नेमकं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया तू गप्प बैस. राया लगेच आता बाजूला होतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अरे पण ते इकडे का आलेत? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी मीच बोलावलं आहे त्यांना, कसं आहे ना मी आज जरी कामावरती गेलो नसलो ना तरी मला माझ्या कर्तव्याची जाणीव आहे, त्यामुळे ना यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मीच म्हटलं की त्यांना इकडे बोलावं आणि त्यांच्याशी सविस्तरपणे बोलावं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, वा जय, खरंच मला ना तुझा खूप अभिमान वाटतो रे, तुला खरंच किती कर्तव्याची जाण आहे, बघ ना तू किती विचार करतो, एक दिवस घरी राहिला तरी या लोकांना इकडे बोलावलं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना जीजी, मग कसं यांचे प्रॉब्लेम सुटले पाहिजेत ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नक्की जय तुमचे प्रॉब्लेम सोडेल, नका काळजी करू, बसा बरं तुम्ही इथे. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो हो चला पटकन घ्या बसून इकडे, घ्या बसून, चला चला. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही इकडे कशाला, मी त्यांना रूममध्ये घेऊन जातो, त्यांना माझ्याशी बोलायचं आहे ना. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, अरे घोरपड्या कशाला, जीजी बोलली नाही इथे बसून बोलूया, मग बसू दे की इकडे. तेव्हा लगेच आता जय रागवतो आणि रायाला म्हणू लागतो, अंगणात बसून काय बोलणार आहे ते, त्यांना पर्सनल बोलायचं आहे माझ्याशी, मी माझ्या रूममध्ये घेऊन जातो, जीजी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? असे आता जय जीजीला विचारू लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही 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 मला कसला आलाय प्रॉब्लेम, आणि तसंही हे घर तुझंच येणार आहे जय, मग जा आतमध्ये घेऊन त्यांना. असे म्हणून आता लगेच जय सगळ्या लोकांना इकडे आतमध्ये घेऊन येतो. त्याच वेळेस आता डंकी लगेच गेटपाशी उभी असतो, तेव्हा तो रायाला आवाज देऊ लागतो. आता राया लगेच डंकीजवळ जातो. त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ आपण सांगितल्याप्रमाणे तर झालंच नाही, हा घोरपडे त्यांना रूममध्ये घेऊन गेला, आता जीजीला कसं समजणार? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बी होऊ दे, पण आज जीजीला नक्की काहीतरी समजणार, आपण ठरवलं तसंच होणार आहे असे म्हणून आता लगेच राय म्हणू लागतो, तुझं आता रूममध्ये लागलं तर मी काही सांगेल असे म्हणून आता रायाकडे आतमध्ये येतो. तर इथे आता सगळे लोक इथे जयच्या रूममध्ये आले असतात. लगेच हवालदार कदम आता दरवाजा बंद करून घेतो. त्याच वेळेस बाहेर जीजी मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी यांच्या चहा पाण्याचं बघावं लागेल की नाही, चल बरं पटकन मी बघते चहा पाण्याचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी मी पण तुला मदत करते असे म्हणून किचनमध्ये आता जीजी चहा बनवत असते. त्याच वेळेस आता लगेच इकडे आतमध्ये सगळे लोक जयला म्हणू लागतात, बरं झालं साहेब तुम्ही आम्हाला इकडे बोलवलं, माझा प्रॉब्लेम. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, गप्प बैस, आणि मुळात म्हणजे तुम्ही इकडे आलाच कसे? तेव्हा लगेच आता दुसरा माणूस म्हणू लागतो, अहो साहेब किती दिवसाचं आमचं काम खोळंबलंय म्हणून आम्हाला इकडे यायला लागलं ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, हे मूर्खांनो तुम्ही इकडे येऊन ना खूप मोठी चूक केली, खरं तर ना नशीबवान आहात, नशीबवान आहात तुम्ही. तुम्ही जर पोलीस स्टेशनला असे दवंडी पिटवत आला असता ना तर ना तुम्हाला असं बांबूच्या दांड्याने ठोकलं असतं, मी खरंच ठोकलं असतं, पण तुम्ही नशीबवान आहात ना, इकडे घरी आलात ना, इथे मी तुम्हाला ठोकू शकत नाही, पण हे गोष्ट लक्षात ठेवा, आता तुमचं काम अजिबात होणार नाहीये. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, काय बोलताय जय साहेब तुम्ही असं कसं बोलू शकता, अहो आम्ही मदत मागायला पोलिसांकडे नाही यायचं तर कुठे यायचं? त्याच वेळेस लगेच गावातील एक बाई म्हणू लागते, हो पोलिसांची मदत नाही घ्यायची मग काय करायचं? तेव्हा लगेच जय म्हणू लागते, खाकी वर्दी घातली म्हणून काय तुमचा गुलाम नाही झालेलो मी, हं? नीट बोलायचं माझ्याशी नीट, आणि आता तर तुमचं काम होणारच नाही आहे. तेव्हा लगेच आता एक माणूस म्हणू लागतो, पण जयसाहेब तुम्हीच दवंडी देता आणि नंतर असं म्हणता. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय दवंडी? तेव्हा लगेच आता गावातील माणसं म्हणू लागतो, हो काल तर तुमच्याच माणसांनी दवंडी दिली ना, तुम्ही इकडे भेटणारे प्रॉब्लेम सोडणारे म्हणून आम्ही इकडे आलो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय नीट सांगा काय झालंय नेमकं, दवंडी दिली कोणी? त्याच वेळेस आता लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायबाईने. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय रायाने काय दवंडी दिली? तेव्हा लगेच आता सगळे गावातील लोक सांगू लागतात, राया काल भोंगा घेऊन आला होता आणि सगळ्या गावात दवंडी देत होता की जयसाहेबांना पोलीस स्टेशनमध्ये वेळ मिळत नाही म्हणून त्यांनी दरबार सुरू केला आहे आणि म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी तुमचे प्रश्न घेऊन इकडे गिरीश सरदेशमुख यांच्या घरी जयसाहेब राहायला आलेत ना तिथे यायचे म्हणून आम्ही इकडे आलो. त्याच वेळेस आता लगेच एक माणूस म्हणू लागतो, मग आलोय ना जयसाहेब आम्ही तर सोडवा ना आमचे प्रॉब्लेम, अहो किती दिवसाचं माझं काम खोळंबलंय. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, ए हळू आवाजात बोलायचा. तेवढ्यात आता लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, ए साहेबांशी नीट बोला, मागे हो. तेव्हा लगेच आता जय हवालदारावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, तुझ्या कानात काय शेण घातलंय का? अरे गावात कोणीतरी गुंड येतो दवंडी पिटतो काय लोकांना काय सांगतो, तू काय झोपा घेत होता का?
तू नोकरी करत नाही का? तेव्हा लगेच आता हवालदार सॉरी म्हणू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए एकाचं बी काम होणार नाही, गुपचूप बसायचं, तुम्ही इथे येऊन ना खूप मोठी चूक केली. त्याच वेळेस आता लगेच जीजी चहा घेऊन आलेली असते. आता मात्र जीजी लगेच दरवाजा वाजवते. तेवढ्यात आता जय जोरात ओरडतो, कोण आहे? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अरे जय मी आहे. आता लगेच हवालदार दरवाजा उघडतो. जीजी आतमध्ये चहा घेऊन येते. तेव्हा लगेच जीजी जयला म्हणू लागते, काय झालं जय, काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे तुझा आवाज खूप चढल्यासारखा वाटला म्हणून विचारलं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही जीजी, कुठे काहीच प्रॉब्लेम नाही, यांचे प्रश्न सोडवायचे ना, दुसरं काही काहीच नाही. तेव्हा जीजी आता लगेच जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही चहा राहू दे इथे, मी देतो त्यांना, त्यांना बोलायचं आहे ना माझ्याशी. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे मी बाहेर आहे, काही लागलं तर सांग. असे म्हणून जीजी आता दरवाज्यातून बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता हवालदार पुन्हा दरवाजा बंद करून घेतो. तेव्हा लगेच आता जीजीला आठवतं, अरे बापरे, कुणाला चहा आवडत नसेल आणि कॉफी घ्यायची असेल तर मग काय करायचं, मला विचारावं लागेल. असे म्हणून आता जीजी लगेच दरवाजाजवळ येते. त्याच वेळेस राया मंजिरी आता बाजूवरून डोकावून बघत असतात. त्याच वेळेस आता जीजी दरवाजा वाजवणार तेच तिला गावातील लोकांचा आवाज येऊ लागतो. गावातील लोक म्हणू लागतात, जय साहेब जेव्हापासून तुम्ही आलात ना तेव्हापासून सगळी कामं अडकवली हो तुम्ही, कामच पूर्ण होत नाहीये आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला कोणी भाव पण देत नाहीये. त्याच वेळेस आता लगेच दुसरा माणूस म्हणू लागतो, हो मला त्या गुंडाने कितीतरी मारहाण केली, पण त्याचं म्हणणं आहे की तुम्हीच त्याला प्रोत्साहन देताय आणि त्याचं दारूचं दुकानही तुमच्यामुळे चालतंय, ही सगळी कामं तुम्हीच करायला भाग पाडताय ना जयसाहेब, तुम्ही हे सगळं चुकीचं वागताय. आता मात्र लगेच जय म्हणते, आवाज खाली करायचा आणि इथे येऊन ना खूप मोठी चूक केली, त्यामुळे कान नीट उघडे ठेवून ऐका, एकाचं बी मी काम आता करणार नाही आणि जर आता पुन्हा इथे आला ना तर बांबूने असं ठोकेन ना तुम्हाला का सांगून ठेवतो. आता मात्र जीजीने जयचं हे बोलणं ऐकले असतं. तेव्हा गावातील लोक म्हणू लागतात, पण जयसाहेब आमचं काम. तेव्हा जय म्हणू लागतो, अजिबात होणार नाही तुमचं काम, आता मी ते काम होऊच देणार नाही. जय घोरपडे काय चीज आहे ना हे तुम्हाला दाखवतोच, एकेकाला असं फटकून काढेल ना. ए हवालदार, यांना ना धक्के मारून इथं बाहेर काढून दे, असे आता जय हवालदाराला सांगू लागतो. आता मात्र जीजीने हे सगळं बोलणं ऐकलं असतं. जीजीला मात्र खूपच वाईट वाटतं. खरंच राया म्हणतो तसा जय आहे का खरंच वाईट? आता मात्र जीजीला इथे टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच रायाला खुणवते आणि म्हणू लागते, जीजीने नक्की काहीतरी ऐकले बरं का. तेव्हा लगेच मंजिरी आता जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, काय झालं जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही, असे म्हणून जीजी तिथनं निघून जाते. आता मंजिरी राया मात्र खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस इथे आता संध्याकाळी किचनमध्ये जीजी स्वयंपाक बनवत असतानाच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू ठीक आहे ना, तुला काही होत तर नाही आहे ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच रायाकडे येते आणि रायाला म्हणू लागते, राया बघितलं, अरे जीजीला टेन्शन आलं आहे, तिने नक्की जयचं काहीतरी बोलणं ऐकलं आहे आणि हे बघ राया, आता हातोडा गरम आहे तर तुला ठोकून घ्यायला पाहिजे, तू आणखीन काहीतरी कर ज्यामुळे जीजीला अजून त्या घोरपडेवरती संशय येईल.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, मी काहीतरी करतो. असे म्हणून आता मुद्दामून स्पीकरवरती राया आपला मोबाईल ठेवतो आणि डंकीला फोन लावतो. आता डंकीला लगेच राया म्हणू लागतो, अरे डंकी, तुला माहिती आहे का आज घरला खूप लोकं आली होती गावातली आणि त्या घोरपडेला नको नको ते बोलत होते, त्यांनी त्यांची कामं अडवली म्हणे, बोलणारच. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, नसेल केली त्यांची कामं, बोलणारच ना मग. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, त्या घोरपडेला खूप माज आहे, वर्दी घालून असा मिरवत असतो पण लोकांची कामं करत नाही, उगाच लोकं बोलत होती का. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो कामं केलं तर लोकं आशीर्वादच देतील ना, शिव्या कशाला घालतील. आता मात्र जीजीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा जीजी लगेच जयकडे जाते. तरी ते रूममध्ये जय असतो. जयला मात्र रायाचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळी जीजी येते आणि म्हणू लागते, जय आज जे काही घडलं ना ते मला बिलकुल आवडले नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झालं जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, मी जे डोळ्याने बघितलं कानाने ऐकलं ना ते खोटं आहे की खरं हेच विचारायचं आहे मला. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झालं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ते गावातील लोक काय म्हणत होते ते खरं होतं का? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, ते खरंही नसावं आणि जर तसं असेल ना जय तर मी तुला कधीही माफ करणार नाही. हे बघ, मी तुझ्यावरती खूप विश्वास ठेवते पण तुला या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही आणि जर तो तडा गेला तर तिथून पुढे मी कधीही तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही आहे जय, त्यामुळे अशी कुठलीही चूक तुझ्या बाजूने होता कामा नये. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, हे असले लोक ना मुद्दामहून त्रास देण्यासाठी असं करत असतात, मी कधीही या लोकांना भेटत नाही, तुम्ही नका काळजी करू. असे म्हणून जीजी आता तिथनं बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी जीजीकडे येते आणि म्हणू लागते, जीजी काय झालं? तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय, मी चिवकडे जाऊन येते. असे म्हणून जीजी वरती निघून जाते. तेव्हा लगेच राय येतो आणि म्हणू लागतो, काय झालं मिस फायर, जीजी काही बोलली का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जीजीने सरळ जयला प्रश्न विचारलाय, तिला जयवरती संशय आलाय. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, जीजीला जयवरती संशय आला ना हेच खूप भारी काम झालंय, त्यामुळे ना आपल्याला अजून काहीतरी करावं लागेल ज्यामुळे या घोरपडेचे सत्य जीजीसमोर नक्की येईल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरीला खूप जोराचा खोकला लागलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा, नाना, जीजी सर्वजण येतात आणि म्हणतात, काय झाले मंजू तुला, कसला खोकला येतोय? तेवढ्यात आता मंजुरीच्या तोंडातनं रक्त आलेलं असतं. आता मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस रूममध्ये इकडे जय जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुझा खेळ संपला, आता तुझा राया नाही वाचू शकत, तुझ्या पोटात विष पोचलं. आता मात्र इकडे रायाला खूप टेन्शन आले असतं. आता राया घोरपडेच्या या कचाट्यातून मंजिरीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.